क्यामेरा <laughs> द <laughs> कर सरपंच media lalu, mana <tellan> Belum, kita mau ini pesona apa lalu मराठा समाजाचा मराठा समाजाला आरक्षण मिळावं आपण याची परवानगी सुरुवातीला घेतली फक्त ज्या ज्यावेळेस आंदोलन उपोषण सोडले त्या ज्यावेळेस ते, ते, ते स्थगित केलेले पुन्हा सुरू केले स्थगितचा नियम असाय स्थगित उठून पुन्हा सुरू करता येईल तसं आपण याच्या मागेही उपोषण सोडले होते पुन्हा पुन्हा सुरू केले तसंच हे सुद्धा आपण या मरून उपोषण चार जून करणार आहेत म्हणजे उद्या सकाळी दहा वाजता स्थगित केलेले पुन्हा सुरू केले याला परवानगीची गरज नाही तरी पण प्रत्येक वेळेस उपोषण सुरू करताना आपण माहितीसाठी म्हणून परवानगीसाठी आणि संरक्षणासाठी त्यांना वेळोवेळी निवेदन दिलेले तसं आपण पाठीमागच्या एक महिन्यात दिलेले पंधरावीस दिवसात दिलेले इथून पाठिमाग पण त्यांनी आता किती तारखेला दिलेले आहे बावीस पाच ला दिलेलं म्हणजे आज तीन जवळपास पंधरा वीस दिवसाला आपण हे निवेदन दिलेले आहे त्यांना परवानगी तर म्हणजे परवानगी दहा महिन्यापूर्वीच काढलेली एकोणतीस ऑगस्टला तरी स्थगित केलेलं पुन्हा पुन्हा माहिती आपण प्रत्येक उपोषणाला दे दे। आप देतो तशी यावेळी कधीच आपल्याला अडथळा आल्या नाही इथून माग उपोषण करायला आता उद्या तारीख हे चार समजून घ्या मी लय महत्वाचं सांगतो चार तारखे उद्या उद्याला अवस्था आपण उपोषणा बसला पोलीस प्रशासनाने शासनाच्या दबावातून शासनाचा दबाव वरून आलाय त्यांच्या दबावातून आपल्याला तीन तारखेला सहा वाजता म्हणजे आता आता सात वाजे सहा वाजता परवानगी नाही म्हणते तुम्हाला का। उपोषण काय उपोषणाला परवानगी नाही त्याचं कारण काहीच नाही इथून माग स्थगिती केली पुन्हा उपोषण केले तवाने अडचण आली आम्हाला आता पुढून अडचण आली कशाची मग यांना कारण दिलं त्यांनी आपल्याला सहा तारखेपर्यंत आदर्शाच्या आधी कायद्याचं पालन केलं पाहिजे फक्त हे एक कारण सांगितलं आणि आणखीन एक आणखीन निवेदनाचं दुसरं एक कारण असं कारण दिलं त्यांनी आता मी त्यांना प्रश्न विचारला तुम्हालाही सांगू त्यांना प्रश्न विचारलाय आचारसंहितेत आमोरान उपसेवण करता येत नाही किंवा आंदोलन करता येत नाही तर आंबडला कडक आचारसंहितेत तशी समोर आंदोलन सुरू होत ते कस का होत त्यांना उत्तर देता नाही त्याचं नाही देता आचारसंहितेचं आम्ही पालन करतो शंभर टक्के आम्ही पालन करतो आद आचारसंहितेच कायद्याचं सन्मान आम्ही करतो आम्ही तुम्हाला तसं निवेदन पण दिलेलं आणि हे सलग आंदोलन चालू आहे म्हणजे हे काय अचानक नाही सुरू झालं ना करायला हे सलग सुरू आहे त्याच्यामुळे सलग सुरू असणार काही असलं तरी रोखता येईल नाही तरी त्यांनी आपल्याला समजपत्र दिलं आता मला सांगा तुम्ही सहा वाजता समजपत्र दिले उद्याच्या चार तारीखे मागस सभा आपल्या काही रोखल्या होत्या त्यावेळेस चार चार पाच पाच दिवस टाईम होता आपले बांधव हायकोर्टात गेले मान्य न्यायालयानं आपल्याला न्याय दिला आंदोलन सुरू झाले मुंबईच्या वेळ सुद्धा आपल्याला रोखलं मान्य न्यायालयानं आपल्याला रोखलं नाही त्यांनी सांगितलं तुम्हाला मुंबईत येऊ द्यावं लागेल आपल्याला उपोषण करताना एक याचिका दाखल झाली होती करायचं नाही म्हणून तिथं मान्य न्यायालयानं आपल्याला न्याय दिला तुम्ही उपोषण करायचं त्यांचा अधिकारी लोकशाहीनं घटनेनं दिला ते रोखता येणार हे न्यायालयाने धापी लोक आता मला सांगा चार तारखेला अमरवण उपोषण करायचंय सरकारकडून गृहमंत्र्याकडून दबाव आलाय गृहमंत्र्याकडून दबाव आलाय की हे आंदोलन होऊ द्यायचं नाही तुम्ही आम्हाला नोटीस कधी देतात मी त्यांना विचारलं तुम्ही जर तीन चार दिवसापूर्वी दिली असती तर आम्ही मान्य न्यायालयात गेलो असतो तुम्ही आता दिली आता आम्ही न्यायालयात जाऊ जाणार का रात्रीतून न्यायालय कसं न्याय देणार आम्हाला उद्या सकाळी आम्हाला बसायचं तुम्हाला आम्ही बावीस तारखेला दिलेलं निवेदन निवेदन तसं एकोणतीस लाईन दहा महिन्यापूर्वीच दिलेलं द्यायची गरजच नाही पण तरी दिले आम्ही मग तुम्ही आम्हाला द्यायचंच होतं खरंच नाकारायचं होतं तर तुम्ही आम्हाला आधीच करायचं ताबडतोब तुम्ही तवाने नाकारला आता तुम्ही आम्हाला आत्ता नाकारायला लागला सहा वाजता आत्ता रात्रीतून मान्य न्यायालय पुढे जात नाहीत आम्ही जाता येत नाही उद्या तुम्हाला होऊ नाही याचा दाव दिसतो त्यांचा आचारसंहितेचे खोरटे गुन्हे आपल्यावर दाखल करायचे म्हणजे आपण कायद्याचा सन्मान करत नाही असा एक त्यांचा याच्यातला डाल यांचं दुसरं कारण काय की लोकसभेच्या निवडणुका आहेत निकाल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाची की आपण एक दोन तीन दिवस पुढं ढकलावं सहा तारखेपर्यंत आचारसंहिता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडन उद्या ही म्हणजे यांना दोन कामं देणार ठेवा काय करायचं आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आपल्यावर ठपका ठेवायचा था, आहे आणि खोटे गुन्हे दाखल आहे यांचा प्लॅन सांगतो मी यांचा डावाचे होऊन देत त्यांच्या काय करू नका डाव दुसरा डाव काय कायदा सुव्यवस्था बिघडायची का, का, का नाही ते निकाल होऊन होणार आहे आपोआप त्यांचा त्यांच्यातच होणार ते झालं तरी त्यांचं त्यांचं होणार नाही झालं तरी त्यांच्या त्यांच्यातच भांडण वाहन होतात ढकलेणार ते आपल्यावर समजलं तुम्हाला ते आपल्यावर ढकलेणार यांनी कायदा सुव्यवस्था बिघली आपण म्हणजे आपलं घोर गरिबाचं करोड लोकांचं आंदोलन असं चिरडायचं हे डाव टाकलाय हे दोन डाव आहे त्याच्यात कोणी निवेदन दिलं निवेदन दिलं ते डाव नाही ते घेतले त्यांनी याच्या पण ते डाव नाही ते डावाबद्दल मी त्यांना सांगितले समजा आता आमच्या इकडच्या कपऱ्याला दलित बांधव आहे हे जर तिकडे उपोषणाला बसली इकडचे मराठे म्हणू शकत नाही तुम्ही उठ सांगून कारण त्यांच्या अधिकारात हे बांधले बांधतो इकडच्या पाठीमागच्या कडीला धनगर आहे इकडच्या तिकडे ते जर आंदोलनाला बसते तर मराठी म्हणू शकत नाही चला ते आंदोलन बंद करा कारण तो त्यांचा अधिकार नाही उठ शकत आपल्या इथेही आंदोलन उभं राहिले होते आपण नाही म्हणलो उठवा जर कोणी सही करून निवेदन देऊन जर मराठ्याचं आंदोलन उठत असलं तर या सांगितलं त्यांना मी उद्या त्यांना निवेदन देतो मोदी साहेबांनी किंवा राहुल गांधी साहेबांनी शपथ घेऊ नये सरकारची नाही घेणार का ती मी त्यांना दुसरा प्रश्न केला जालन्याचा जा कलेक्टर ऑफिस समोर किंवा आंबडच्या तहसील समोर लोक अमर शहाल बसतील आंबडच्या लोकांनी जर निवेदन दिलं यांच्यामुळे त्रास होतोय जायला त्रास होतोय त्रास होतोय तर तुम्ही ते सगळे उठणार का किंवा मी निवेदन दिलं की ही इथं कलेक्टर ऑफिस झाल्यामुळं आमच्या लोकाला लय त्रास व्हायला लागला हे कलेक्टर ऑफिस उचला की तिथून जाऊ द्या आमच्या लय त्रास व्हायला लागला असं जमाल का याच उत्तर त्यांच्याकडे नाही म्हणजे हे असले कारण आता त्यांचा खरा डाव असा दिसतो सरकारचा देऊन उपयोग सरकारचा असा डाव आहे बरीच फडाफडी करून त्यांना मराठ्यांचं आंदोलन मोडायचं दिसतंय असा अंदाज आहे दुसरा यांना काय करायचंय हे निवडणुकीचं निकालाचं कायदा सुव्यवस्थेचं आपल्याला दाखवायचंय आणि कुठं काही झालं तरी ते आपल्यावर टाकलायचे आपल्यावरच ही डाव या आपल्यावर आप टाकलायचं मी पण त्यांच्या बोलण्यावर माझ्या लक्षात आला आणि मी चतुर चतुरे महासमाज चतुरे म्हणूनही उघडं पडते आणि आपण टिकलेलं होतं इतक्या दिवस म्हणून टिकलेलो त्यांचा दुसरा असा प्लॅनिंग त्यांचा की आचार आचारसंहितेचं उल्लंघन केलं आचारसंहिेचे गुन्हे मग आपल्यावर दाखल करणार आणि आचारसंहितेचे गुन्हे शक्ती झाले नाही पाहिजे मग हे सांगायचं आचारसंहितेचा यांनी केलं जो मग काय पर्याय मग हे जाणून बुजून आपल्याला कोत्यात आणायचं निवेदन फिवेदानाचं काय नाही जे कोणी निवेदन दिलं ना त्याचा काही विषय नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही वाटलं नाही वाटणार नाही हजारांना विरोध केलेला आहे आम्ही दहा लाख लोकांच्या सहाय्या देऊ किंवा कुणी दिलं हे आंदोलन बंद नाही करीत मी कसला विवाह घेऊन पुणे येऊ दे आंदोलन मी बदच नाही करेल मराठा आरक्षण काही होते माझा जीव गेला तरी नाही फक्त डाव ओळखायला लागते आणि मग करायला लागते डाव काय ओळखायला लागते आचारशतीचे खोटे कारण सांगू खोटे खुन्यावर दाखल आपल्याला करायचे सरकारला इथं सापडत होत आपण कुठं सापडू येत नाही सापडायचे विनाकारण खोटं बोलू दुसरं की निकालात काही बी महाराष्ट्रात वाद होते कुणी पेती त्यांचे त्यांच्यात पडते त्यांचे त्यांचं भांडण करते आपल्यावर उठकली आपले बांधव इथं हजाराने येणार आहेत मी जबाबदारी बोलतो आहे इथं हजाराने लाखाने येणार आहेत उद्या त्यांचेच लोक म्हणजे आपले बी काही दिसत आहेत आता फुटलेत ना काही आपले जाती कोण राहण्याऐवजी सरकार कोण आहे वाटतं किंवा जातीत वाटतं काय जे असत ते त्यांचे त्यांना माहीत आपल्याला काय माहीत नाही आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायची गरज नाही त्यांना महत्व द्यायचीही गरज नाही आपल्याला हेच घडून आणू शकते इथं वळताना जाताना गाड्या येताना जाताना गाडी इकडे घे तिकडे घे दारात लवण काम कर त्यांनीच धेंगाणा करायचा आणि आपल्यावर लोटायचा हेच करू शकते जर हे जातीच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात येऊ शकते तर हे सुद्धा ते करू शकते कोणाची गाडी होती आपल्याच यांची इकडे भेटायला आल्यावर तिकडे मोकळी असताना हे कुठं नाही करणं हे करू शकते आणि जाती हेच निर्माण करू शकते हे ज्यांना आंदोलन होवं नाही वाटत ना हे कोण आहेत हेच करू शकते आता यांना जातीचं पाप धक्केवर घ्यायचंय त्याला आपण काही करू शकत नाहीत कुणीच आपला त्यांच्यावर रोष पिणे आणि समाजाचा नाही समाजाने धरो पिने ज्याची त्याची नियत असती आणि नियतीला कोणीच काही करू शकत नाही शेवटी नियत म्हणजे ही काय असती हे आता त्याला ना ज्याची त्याची नियत असते आपली नियत समाजाच्या बाजूने त्याच्यामुळे हेच घडून आणते चार तारखेला ते आणि ते म्हणते तुम्हाला आधीच नोटीस दिली आहे कायदा सुव्यवस्था पी बिघडणारी आचार सहित आहे आणि सहा तारखेपर्यंत तुम्ही करू नका आणि म्हणलो तर तुम्ही ऐकलं नाही तुमच्यावर चालू करा बंदी म्हणजे हल्ला फल्ला पुन्हा करणं गुंडळून नेणं पुन्हा आपल्यावर फट्या केसेस करणं ठेव यांचा आता डाव होता म्हणून आम्ही आता असं ठरवलंय आम्ही म्हणजे गावकरी बसतो तर गावकरी आम्ही बसतो मध्ये ग्रामस्थ म्हणते ना गावकरी ऐवजी कारण ग्रामस्थ म्हणजे जेवढे जेवढे आंदोलन केली ते आम्ही ग्रामस्थ बसलो काय करायचं मला तरी वाटतं की हे आपल्यावर ठकले ना हे हे यांना यांचा डाव आपण शिजून देऊ नये कारण डावडलेले आपण तितकंच ठरितो ते खरं ठरलेले आतापर्यंत त्यामुळे हे यांना कारण निवेदन निवेदनाचं कारण नाही ते बघा आहे निवेदनावर जर आंदोलन बंद झाले ना उद्यापासून नुसते निवेदनच राज्यात सुरू होते कुणी आंदोलन केलं की निवेदन देणार उद्या राष्ट्रवादीने केलं भाजपने केलं शिवसेनेने केलं मनसेने आंदोलन केलं की त्याने करू नये हे मग निवेदन बंद त्याचं आंदोलन ते होऊ शकत नाही कोणत्या जातीने ना उद्या आंदोलन केलं की बाकीच्या जा जाती मग निवेदन देणार त्यांचं बंद ही नवीन ट्रेड पाडणार आहे मग हे ते त्यामुळे निवेदन विषय नाही या निवेदनाच्या नावाखाली त्यांनी बोड बोलून सरकारला डाव टाकून डाव टाकून निवेदन आम्ही देऊन काही देऊन ते घ्यायला लावून आता एवढं मोठं मराठीचं आंदोलन मोडीत काढायचं पाप निवेदन देण्यात डोक्यावर घ्यायचं डोक्यावर घ्यायचं सरकारने त्याचा डाव साधला पण मग कारण काय आज तीच कारण निवडणुकीचं जा, निकालाचं दिले की तिचा कायदा सुरेस्ता दिलं तर मग आम्ही आता असं ठरवलंय की आपण इतके दिवस थांबलो आणखी चार दिवसांनी काय होईल मागत नाही आणायचं मग नाही आणायच हे चार तारखेला कुठे नार आहे डाव आपल्याला काय झालं हे आपल्याला हाणणार आहे मय धरण आता आणणार आहे मग कशाला भेटायचे आपल्याला माहिती केस केशी करणार आहेत पोलीस आणणार आहेत आंदोलन मोडिनार कशाच्या नावाखाली तुम्ही ते निवेदनाला भरणे आचार आता काय आचारसंहिता तुम्ही पालन केलं नाही मग शासनाला या सापडला आता निवेदनावर जर झालं तर उद्या मी सुद्धा देऊ शकतो किंवा मराठी देऊ शकते मोदी साहेब शपथ घ्यायची नाही किंवा राहुल गांधी शपथ घ्यायची नाही बा देवेंद्र फडणवीसांनी शपथ घ्यायची नाही किंवा सरकार हे आम्हाला आवडत नाही इथं लय गर्दी होती मंत्रालयाच्या पुढे हे मंत्रालय बंद करा आणि तिकडे सिक्कीमकडे न्या कारण मग जर हे निवेदन आंदोलन बंद होत असलं तर उद्यापासून हे ट्रेड सुरू होणार राज्यात पुरे राज्यात निवेदनामुळे आंदोलन बंद होत असलं तर निवेदनामुळे खोटं असणारं आरक्षण सुद्धा रद्द करावं लागेल मग तुम्हाला आणि त्याच्या निवेदन देणार तुम्ही खोटं आरक्षण जे दिलेलं आहे त्यांना ते आरक्षण बी रद्द करा आमचं सोळा टक्के उरलं चोरलेलं ते बी रद्द करा मग निवेदनावर जर खेळ होणार असला तर मग तुमच्या तुमच्यावर आहे फक्त त्यांनी याच्या आडून आचारसंहितेच्या नावाखाली ते आपल्यावर खोटे गोने दाखल करतील असं आम्हाला अंदाज होती ते मत होते आम्हाला मुलीत नाही काढायचं काही नाही करायचं पण आम्ही परवानगी नाकारली म्हणजे परवानगी ना करायचं कारणच काय कसं ना करू शकता तुम्ही तुम्ही जर आम्हाला आचारसंहितेच्या नावाखाली नाकारताय तर मग आम सुरू होतं कडक आचारसंहित मी बघितलं मी फोटो काढलेत मग ते कुठं बंद केलं तुम्ही आंदोलन शांततेनं रोखता येत नाही आमचा अधिकार आहे ना हो लोकशाहीनं दिलेला आम्हाला अधिकार आहे आमच्या जातीचा हक्क मानणं आम्हाला अधिकार आहे तो आम्ही मानतोय तुम्ही कसं रोखू शकता मान्य न्यायालयात जाऊ आम्ही पण आता आम्हाला जायला वेळ आहे का आता कसं जायचं नाही जायचं उद्या त्याला बसलं की पुन्हा हे आचारसंहितेचा भंग के केला म्हणणार तिकडं कुठंतरी धिंगाणा होणार आणि त्या धिंगाणात येऊ आपल्यावर जातीवर ढकलून देणार घोरघरी मराठवाड्यावर म्हणून ग्रामस्थाला आता चर्चा केली चारला बसण्याऐवजी आम्ही त्यांना सांगितलं किती दिवस आहे तुमची सहा तारखेला आम्हाला आठ तारखेची परवानगी द्या तुम्ही नाही दिलं तरी मी बस हे आम्ही विचार केला तर मला असं वाटतं आपण हे मान्य करावं सगळ्यांनी चारचं जे आम्हाला उपोषण आहे आचारसहितेच्या नावाखाली त्यांनी आपल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करू नये किंवा निकालपणे त्या गर्दीत जे फितूर झालेले लोक आहेत यांनीच काही दगड बिगड मारून आपल्या लोकांवर ढुकलू नये गोरगरीबार इतक्याला गुन्हे येणार आहोत आणि कारण पैसा जर एकदा मोठा मानला माणसानं तर जातीला ती किंमत देत नसतो कारण आई बहिणीच्या रक्ताला जर किंमत द्यायची नाही त्या फरशीवर सांगलेल्या त्या आईच्या रक्ताशी बेमानी करायची म्हणल्याच्या नंतर हे गाडीवर सुद्धा त्या गतीत करू शकते आणि ते आपल्यावर येऊ शकतं म्हणजे आपल्या गोरगरीब जॉक येऊ शकतात त्यामुळे तुमचा निकालच चाराला लावून जातोय आचारसंहिता तुमची संपत्ती आता काय अडचण आता काय अडचण आपण उद्या सकाळी न्यायालयात जाऊ आणि पुन्हा त्यांना परवानगी त्याच्यावर लिहून दिल आपण त्यांनी जे दिले ना आपल्याला त्याच्यावर लिहून पण दिले आपण आठ तारखेला मी अमरून उपोषण आहे चारच्या ऐवजी तर हे गावकऱ्यांना विचारून केले ग्रामस्थाला म्हणून गावकऱ्याऐवजी ग्रामस्थांना विचारून केले हे सगळं आणि हे त्यांनी मान्य केले आणि चर्चेतून असं काही नाही कारण चारला चार केल्यावर काय केलं असतं यांनी जाणून बुजून हे डाव आपण वरखेला हा डाव वरखेला म्हणून मग आता याच्यावर शिक्का मत करायचं का आपण आठ जूनच हा इथे बसलेल्या सगळ्यांना अमराठा बांधवाला कारण काय होईल आपण जर चारला थोडे धाकट धर बस त्या बघ मला आठ लाख करायचे चार लाख मला कावातरी जातीसाठी रक्त चालायचंच मला माझा जीव पणाला मला लावायचा पण त्यांनी जर आचारसंहितेच कारण सांगितलं आणि निकालाचं कारण आचारसंहितेचा केला चारची तयारी आपल्या बांधवाची ते आठ वर न्या रात्रीतून मेसेज फिरवा सगळे जर सगळे शांत राहा सगळे शांत राहा आपणच सांगतो आडला पुन्हा अमरण उपोषणावर बसत नाही परवानगी दिली तरी बसतो ठाम शब्द आहे मग नाही परवानगी दिली तरी मी अमरण बसला कारण मी आता कायद्याचा सन्मान केला आचारसंहितेचा सन्मान केलाय आलेल्या प्रशासनाचा डीवायस पीचा त्यांचा सुद्धा सन्मान केला माझ्या जागेवर काही व्हॉलंटियरने आणू नये तेही केले मी यावेळेस राज्याला प्रोग्राम बी दिलेला नाही नंतर पंधरा दिवस अगोदर आंदोलनाचा प्रोग्राम देत असतो आपण गावोगाई प्रोग्राम करा म्हणून कारण हे आता माझा शेतकरी बाप आहे मराठा समाज त्याच्या शेतीचे काम पुढे पाहिजे म्हणून ते फक्त इथे येणार आशीर्वाद जाणार पाठिंबा देणार परत बाप्पा जाणार कि यांना सांग नको शब्द समजून घ्या यांना घुसायला सांग नको यांना घुसायला सांग नको कारण याला आचारसंहिती सांग होती आपल्यावर बालड आणायला निवडणुकीच्या निकालाच्या बालडाणाला यांना अ सांद होती कायदा सुव्यवस्था बिघडणारी ही सांध होती म्हणाला आम्ही तुम्हाला आधी सांगितलं होतो कारण दुसरंच आपल्यावर न्यायला असतं उलट आपणच हुशील पुढे ढकललंय त्याला सांगितलं तुमचा सन्मान केलाय आठची परवानगी द्या तो वर उद्याला आपल्या न्यायालयात बांधव घातील याच्यात आमचा दोष काय ह्या याचा याचा जवाब विचारणं गरजेचं आहे आपल्याला तिची जी नोटीस आहे ना हे काय पत्र हिचा जवाब मान्य न्यायालयात यांना विचारणं गरजेचं आहे न्यायालय आपल्याला न्याय दे कारण हे जवाब विचारणं खूप गरजेचं आहे उद्या सकाळीच आपले वकील बांधव मान्य न्याया न्यायालया जाणार आहेत की आम्हाला नाकारण्याचं कारण काय आमचा अधिकार नाकारण्याचं कारण काय जर कुणाच्या निवेदनावर तुम्ही उद्या करोड मराठ्यांचं वाटोळ करणार असला तर करोड मराठी उद्या निवेदन द्यायला तयार आहे तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने करा काय सरकार काय नीच काम करायला लागले आणि त्यांचं ऐकून करणारे सुद्धा कोणत्या थरांना चालला काय होण्याचं काय झालंय हे बी ओबीसी बांधव काहीच म्हणणं नाही काय झालंय तो ओपनचं ते ने काये काये भी भी काये जाले? काये जाले आता त्याचा त्याचा नियमातून मराठा समाजाने बघत राहू आपल्या आंदोलन मोड्यासाठी किती प्रयत्न चालेल मी समाजाच्या बाजूनच हे मी माझी मंदारी कित नाही काळजी करू नका मी माझी इमानदारी ऐकू शकत नाही मी गदार होऊ शकत नाही मी फुटू शकत नाही आलेलं आले हे संमतीपत्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजासाठी मी टाकणार आहे आपल्या गोरगरीब मराठा समाजाला ते गुतवणार होते हे आचारसंहितेचे कारण देणार होते हे थिंगाणा हे जे लोक निवेदन देणारेच लोक आहे कधीच थिंगाणा करणार होते की का काय किंवा काही घातपात घडून आणणार होते की का काय अशी शंका आहे त्याच्यामुळे माझी जात अडचणीत आली असती म्हणून मीच जागा ठेवली नाही कुठं जागा मी आठ तारखेला आम्हाला अनुपोषण करणार आहे की एकमताना सगळ्यांनी ठरले कारण सगळ्यावर यांनी अडचण आणली असती जाणून बुजून कारण निवेदन देणारांनी कुठं पाटावर जा इकडे तिकडे हिंड वावरात हिंड इकडे तिकडे हिंडून जागा बघून ठेवल्यासारखं असं ऐकायला पण मिळालेलं आहे जातीच्या लोकांनी जातीविषयी गद्दारी होऊ नये ही माझी हात जोडून विनंती सगळ्याला जात महत्वाची सरकार महत्वाचं नाही हे येईल जाईल जात आमिषात वाघासारखी सगळ्याच्या पाठीमागं उभा राहणार सरकार गेल्यावर कुणाच्या मागं उभा राहील तुमच्या माग कोण जात हमेशा पाण्यासारखी हिमालयासारखी तुमच्या मागं उभा राहील कशाला जातीच्या विरोधात जायचं कशाला जातीच्या विरोधात जाता सरकार येईन जाईल पण जात कवच उड पडून देणार नाही किती सरकार आले तरी छाताडावर घे तुमच्यासाठी समाज समाजासाठी एवढं मोठं पाप तुम्ही करू नका कारण मागणी त्यांनी याच्यात ती घेतली पण आपण फक्त हे डाव उघडा पडू नये यांचा डाव उघडा आपल्या पुढे पडलाय सरकारचा म्हणून आपण असं ठरवले की चार तारखेला त्या आचारसंहितेच्या नावाखाली कायदा सुविस्थेच्या नावाखाली ते निकाल कोणी पडलं आलं आपल्याला ध्येंगणा देईन आपल्या का गाड्याला काही लोकांना त्रास देतील असा अंदाज आहे आणि आचारसंहिताचे गुन्हे यांनी आचारसंहितेचं पालन केलं नाही म्हणून आंदोलन मोडलं एवढाच एक यांना डाव टाकायला जागा होती ती सुद्धा डाव आपण आज यशस्वी होऊ दिला नाही विचार बोलू सगळ्यांनी विचार केला आणि ठरवलं की आचारसंहितामध्ये म्हणल्यामुळे आता आपण काय करू आठ तारखेला आठ तारखेला बसू पण बस आहे सुट्टी नाही आपण त्यांना दिलेलं आहे बसतील नाही परवानगी देतील नाही देतील मला माहित मी फक्त आचारसंहितेचा सन्मान केलेला आहे कोणाच्या निवेदना मारतो दाबा हा माझं जातीसाठी लढणं माझी जबाबदारी ते मी लढतोय मी आठ तारखेला बसणार आहे मग आठ तारखेला परवानगी नाही दिली गोळ्या जरी घातल्या तरी मी झेलणार आहे फक्त यावेळी वेळी कायद्याचा <Dieu> सन्मान मी करणारे आचारसंहितेचा सन्मान करणारे आणि त्या निकालाला सुद्धा कायदा सुव्यवस्था बिघडन असं त्यांचं म्हणणं एकूण अंदाज सगळा लक्षात घेतला राज्यात हेच घडून आणतील आणि आपल्या जातीवर ढकलीतील त्याच्यामुळे आपल्या जातीला आता मराठा समाजाला माझं आज या अंतरवाली गावाचा तुमचा मुलगा म्हणून आव्हाने शांत कोणी निवडून आला कोणी पडला तरी आपण पोस्ट करायचं नाही काय नाही मजा बघायची कोणाला पाया लावायचा नाही कोणाच्या वाटा सुद्धा जायचं नाही कोण काय चूक करत बघायचं एक महिन्यानंतर बघू काय करायचं <laughs> तोपर्यंत सगळ्यांनी आपण शांत राहायचं फक्त आजचं उद्याच हे डाव टाकल्यामुळे यांनी चार तारखेचं चा उपोषण हे आठ जूनला ठरलंय आणि सगळ्यात महत्वाचं आचारसंहिता नाहीये यांना हे <laughs> आंदोलन मोडायचं होतं आणि काही आपलेच लोक हाताखाली धरून आपल्या जातीचं आंदोलन आपल्या लेकराला औषध पाजायचं काम सरकारनं आपल्याच लोकांच्या सुरू केलेलं आपल्याच लोकांच्या हातातून पण आपली इच्छा नाहीये चार पैसे घेऊन त्यांचे आपले लेकराला औषध पिची वेळ येईल म्हणून आपल्याला कोणाचं नाव पण घ्यायचं नाही आणि कोणी कोणाला बोलायचं सुद्धा नाही कोणी त्यांना काही बोलायचं नाही काही नाही काय नाही हे ठेवायचं आणि लढायचं ज्याला गद्दार व्हायचं त्याला शेवटपर्यंत समाजाच्या बाजूने राहू आपण मरेपर्यंत त्याच्यामुळे त्याचा विषय त्याच्याकडं कारण त्याच्यात उल्लेख केलेला आहे त्यांनी म्हणून तो विषय आपल्याला आता घ्यायला लागला पण आपण वय केलं त्याच्यामुळं काही होत नाही कारण अशा जर सह्या कोणी देऊन निवेदन देऊन जर आंदोलन थांबले तर आपण सुद्धा बाकीच्या आंदोलन बंद करू शकतो आपणही बंद करू शकतो सगळं बंद करू शकतो आपण सुद्धा म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा बांधवांना चार तारखेचं आमरण उपोषण हे आठ जून ला होणार आहे सगळ्यांनी याची दक्षता घ्या सगळ्या पोस्ट फिरवा सगळ्यांनी शांत राहा कोणी कायदा सुव्यवस्था बिघाडणार नाही याची काळजी घ्या राज्यात शांतता राहिली पाहिजे आठ जून पासून पुन्हा आपला लढा सुरू होणार आहे यांनी आदर्श आचारसंहितेच्या नावाखाली आपल्याला दाबायचा प्रयत्न केलेला आहे पण खरं कारण निवेदन याचा अंदाजा दिसतोय त्याच्यामुळे कारण यांनी आतापर्यंत आचारसंहिता होती तर आपल्याला दिलेले नाही यांनी आधी द्यायला पाहिजे आज वाजता निवेदन दिले आणि सहा वाजता लगेच आपल्याला परवानगी नाकारली जाती याच्या कारण सरकार सरकारला दोष द्यायचा हे बाकीच्या काही दोष देऊन उपयोग नाही झाला बाकी त्याचा काही दोष याच सरकार सरकार झाले सरकार जाणून म्हणून सगळ्याला विनंती सगळे शांत राहत आपण कोणालाही बोलायचं नाही कोणाला फोन लावायचा नाही कोणी निवेदन दिलं म्हणून सुद्धा विचारायचं नाही आपण आठ तारखेला आपलं अमरण उपोषण सुरू होणार आहे आणि आंतरवालीला चार जूनला कोणीही येऊ नका सगळे आपण आपल्या गावात राहा कोणीही चार जूनला या येऊ नका ही सगळ्यांना हात जोडून विनंती आहे आपलं अमरण उपोषण आठ जूनला आहे आठ जूनला तयारी करा मी सहा जून ला शिकेतो बहुतेक राज्याभिषेक सोहळ्यासाठी दर्शनाला जाणार आहे त्यामुळं आपण सगळ्यांना विनंती आहे चार जून ला कोणी येऊ नका आठ जून ला परवानगी नाकारली तरी बसणार आणि गोळ्या घातल्या तरी बसणार सकाळी दहा वाजता आठ दिवस धन्यवाद